पन्नास लाखांपेक्षा जास्त टुरिस्ट दरवर्षी गोव्याला जातात. जाण्यासाठी असलेल्या भरपूर कारणांमधील एक कारण म्हणजे गोव्यातील असणारी स्वस्त दारू. आणि जो गोव्याला चाललाय त्याला हमखास लोक बोलतात, येताना घेऊन ये रे. आणि याच घेऊन येमधून कायद्याचे खूप सारे प्रश्न उपस्थित राहतात. जसे गोव्यामधून महाराष्ट्रामध्ये किती दारू आणता येते, गाडीमध्ये चार लोक असतील तर प्रत्येकी दोन अशा आठ बॉटल्स आणता येऊ शकतात काय, गोवा पोलिसांनी थांबवल्यावर काय करायचे आणि महाराष्ट्रामध्ये आल्यावर महाराष्ट्र पोलिसांनी अडवल्यावर काय करायचे, जर आपल्याजवळ दारू सापडली तर दंड किती होऊ शकतो, अशा प्रकारचे अनेक प्रश्न लोकांना पडतात आणि अनेक वेळा ते स्वतःचे फेस सुद्धा करतात. तर या प्रश्नांचे उत्तर जाणून घेणं खूप जास्त महत्वाचं आहे. या व्हिडिओमध्ये जे काही सांगितले गेले ते मी माझ्या मनाचं न सांगता जागोजागी तुम्हाला पुरावे दिले गेलेले आहेत आणि कायदा पण सांगितलाय. तर बघा, गोव्यामधून महाराष्ट्रामध्ये आपल्याला दोन दारूच्या बॉटल्स आणता येतात असं जवळपास सर्वच लोकांना वाटतं. आपण जर गोव्यातून परमिट घेतलं तर आपण दोन दारूच्या बॉटल्स महाराष्ट्रामध्ये आणू शकतो. तर बघा, तुम्हाला थोडं शॉकिंग वाटेल आणि आपल्याला काही लोक बोलतील सुद्धा की आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी लपून भरपूर वेळा दारू आणली सुद्धा आहे. पण लक्षात ठेवा, हा सर्वांबरोबरच एक स्कॅम चालू आहे. या स्कॅमचा परिणाम भरपूर लोक जेल आणि महाराष्ट्र गोवा बॉर्डरवरील दोन्ही पोलिसांना पैसे देऊन भोगतायत. हे सर्व समजून घेण्यासाठी आपण बेसिक कायदा काय आहे हे समजून घेणं खूप जास्त गरजेचं आहे. तर बघा, अल्कोहोल हा विषय भारतीय संविधानांतर्गत स्टेट लिस्ट किंवा राज्य सूचीमध्ये आहे. म्हणजे दारू या विषयाबाबत कायदा बनवायचा अधिकार हा केंद्र सरकारला नसून राज्य सरकारला आहे. या केसमध्ये बघायचं झालं तर महाराष्ट्र सरकार आणि गोवा सरकार हे दारूचे उत्पादन, निर्मिती, वाहतूक, खरेदी आणि विक्री याबाबत रूल्स बनवू शकतात. भारतीय संविधानाच्या याच तरतुदी अंतर्गत एकोणीशे एकोणपन्नास साली महाराष्ट्र सरकारने महाराष्ट्र प्रोहिबिशन ऍक्ट हा कायदा लागू केलाय. या कायद्याअंतर्गत देशी दारूसाठी महाराष्ट्र कंट्री लिकर रूल्स एकोणीशे त्र्याहत्तर आणि विदेशी दारूसाठी एकोणीशे त्रेपन्न साली बॉम्बे फॉरेन लिकर रूल्स बनवले गेलेत. म्हणजे देशी दारूसाठी वेगळे नियम आणि विदेशी दारूसाठी वेगळे नियम. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे दारूवरती आपले जे रेग्युलर पोलीस असतात ते नियंत्रण न ठेवता एक स्पेशल डिपार्टमेंट गव्हर्नमेंटने तयार केली, राज्य उत्पादन शुल्क विभाग. तर दारूबाबतचे सर्व मुद्दे हे एक्साइज पोलीस हँडल करतात. आपले रेग्युलर पोलीस वेळोवेळी त्यांना मदत करतात, पण दारूबाबतची केस शेवटी एक्साइज डिपार्टमेंटकडे जाते. तर या बेसिक गोष्टी जाणून घेतल्यानंतर आपण आपल्या मेन टॉपिकवरती येऊया. तर बघा, गोव्यामध्ये लीगल ड्रिंकिंग एज म्हणजे दारू पिण्याचे वय हे अठरा वर्ष आहे, पण महाराष्ट्रामध्ये हे वय माइल्ड बिअरसाठी एकवीस वर्ष आणि हार्ड लिकर जसे की विस्की, वोडका, रम यासाठी पंचवीस वर्ष आहे. या वयाखाली लोकांनी जर दारूचं सेवन केलं तर त्यांच्यावर कायदेशीररित्या कारवाई होऊ शकते. गोव्यामधून महाराष्ट्रामध्ये दारू आणण्याचा काय कायदा आहे आणि आणू शकतो की नाही हे एका प्रसंगातून जाणून घेऊया. तर बघा, झालं काय होतं, पंचवीस वर्ष पूर्ण असणारा एक चार मित्रांचा ग्रुप गोव्यामधील वाईन शॉपमध्ये गेला होता. तिथे त्यांनी याच नियमांच्या गैरसमजामुळे एकाच दोन अशा आठ दारूच्या बॉटल्स घेतल्या व त्या वाईन शॉपच्या ओनरला त्या दारूचे परमिट मागितले. ते परमिट घेऊन ते महाराष्ट्रामध्ये येत असताना त्यांना महाराष्ट्र गोवा बॉर्डरवरती पोलिसांनी थांबवलं. चेक केल्यानंतर त्यांच्याजवळ असणाऱ्या आठ दारूच्या बॉटल्स पोलिसांना सापडल्या. जेव्हा त्या मुलांनी वाईन शॉपमधून घेतलेलं परमिट दाखवलं तेव्हा पोलीस त्यांना बोलले, हे परमिट महाराष्ट्रामध्ये व्हॅलिडच नाहीये. आणि मग पुढे त्यांच्यात आणि पोलिसांच्यात काय झालं असेल याचा अंदाज तुम्ही बांधू शकता. या घटनेतून आपण नक्की कायदा काय आहे ते समजून घेऊया. तर बघा, गोव्यामध्ये दारूवर नियंत्रण ठेवण्यासाठी गोवा एक्साइज ड्युटी ऍक्ट आणि रूल्स हा कायदा आहे. त्याच्या रूल एकोणीस ब नुसार एक व्यक्ती गोव्यामधून बाहेर जाताना दोन बॉटल्स घेऊन जाऊ शकतो.
त्यासाठी त्यांना दहा रुपयाचे परमिट घ्यायचं असतं. पण हाच तो कायदा आहे ज्याचा लोकांनी आपल्या मनाप्रमाणे वाचून त्याचा आपल्यानुसारच अर्थ काढला आहे. कारण बघा, गोवा लिकर ट्रेड असोसिएशनचे प्रेसिडेंट आणि गोवा एक्साइज कमिशनर यांनी स्पष्ट शब्दात सांगितलंय की एक किंवा दोन बॉटल्स व्यक्ती दिल्ली, केरळ, राजस्थान, आसाम, हिमाचल प्रदेश, पंजाब, ओडिसा, मध्य प्रदेश, जम्मू अँड काश्मीर, दमन अँड दीव, मणिपूर, कोलकाता अशा ठिकाणी घेऊन जाऊ शकतो. पण गोव्याचे जे शेजारचे राज्य आहेत म्हणजे महाराष्ट्र आणि कर्नाटक या राज्यात हा नियम लागूच होत नाही. आणि हे पण सांगितले की जे परमिट गोव्यातील लिकर शॉपवाले लोकांना देतात त्याची कायद्यात एकदम झिरो व्हॅल्यू आहे. आणि हे लिकर शॉपवाले त्यांच्या बिझनेसला फायदा व्हावा म्हणून असे परमिट लोकांना देतात. पण लोक अवेअर नसल्या कारणामुळे या स्कॅममध्ये भरपूर लोक फसतात. आणि असं सुद्धा होऊ शकतं की ते लिकर शॉपवाले त्यांचा बिझनेस वाढावा म्हणून तुम्हाला नकली परमिट सुद्धा बनवून देऊ शकतात, ज्यावर जरी लिहिलेलं नसलं तरी महाराष्ट्रामध्ये तुम्ही दारू नाही आणू शकत. पण तुम्ही स्वतःचं डोकं लावून वेगवेगळ्या पद्धतीने दारू महाराष्ट्रामध्ये घेऊन येत असाल, पण महाराष्ट्र स्टेट एक्साइज डिपार्टमेंटनुसार लिगली रोडद्वारे तुम्ही दारू नाही आणू शकत. आणि चुकून जर तुम्हाला गोवा पोलिसांनी नाही अडवलं तर बॉर्डरच्या पुढे महाराष्ट्र पोलिसांची चौकी तर असतेच. आणि आपण आधी पाहिल्याप्रमाणे गोव्याचा कायदा आणि महाराष्ट्राचा कायदा हा वेगवेगळा आहे. त्यामुळे गोव्यातील परमिट मान्य करायला महाराष्ट्र पोलीस अजिबात बांधील नाहीयेत आणि ते तुमच्यावर कारवाई करू शकतात. या गुन्ह्याची शिक्षा बघायला गेला तर महाराष्ट्र प्रोहिबिशन ऍक्टच्या सेक्शन पासष्ट नुसार तीन ते पाच वर्षापर्यंतची जेल आणि वीस ते पंचवीस हजार रुपयेपर्यंतचा फाईन होऊ शकतो. आणि त्याच्यापेक्षा जास्त महत्वाचं म्हणजे जर गोव्यातून महाराष्ट्रामध्ये कोणी दारू आणत असेल तर त्याच्यावरती Maharashtra control of organise crimes ऍक्टच्या अंतर्गत पण सुद्धा शिक्षा होऊ शकते. आणि हा कोणताही साधा सुद्धा कायदा नसून संघटित गुन्हेगारी आणि दहशतवादाचा सामना करण्यासाठी महाराष्ट्र सरकारने एकोणीसशे नव्याण्णव साली हा कायदा लागू केलाय. यातील दुसरा स्कॅम जो लोकांबरोबर होतो तो म्हणजे याच खोट्या माहितीनुसार महाराष्ट्र आणि गोवा बॉर्डरच्या जवळून तुम्ही जर दारूचं परमिट घेत असाल तर जे तुम्हाला दारू देतात तेच दुकानदार तुमच्या गाडीचा नंबर, कलर आणि तुम्ही किती बॉटल्स घेतल्या याची माहिती त्यांना कमिशन मिळत असल्यामुळे पोलिसांना देतात. तुमच्याकडे जे खोटं परमिट आहे ते व्हॅलिड नसल्यामुळे तुमच्यात आणि पोलिसांच्यात नंतर काही होऊ शकतं हे तर माहितीच आहे. या सगळ्यात सारांश इतकाच आहे की कोणी कितीही सांगत असलं की विदाऊट परमिट दोन बॉटल्स महाराष्ट्रामध्ये दारू आणता येते तर हे पूर्णपणे इलिगल आहे. फक्त लोक त्यांचा धंदा वाढवण्याकरता तुमची अशी फसवणूक करू शकतात. भरपूर यंग लोक आज कुछ तुफानी करते या विचारात मुद्दामून गोव्यातून महाराष्ट्रामध्ये दारू आणण्याचा प्रयत्न करतात. तर बघा, दारू आणायची की नाही, कोणत्या मार्गाने आणायची, किती आणायची हा पूर्णपणे तुमचा प्रश्न आहे. फक्त असं केल्यानंतर नक्की कायदा काय आहे आणि त्याची शिक्षा किती आहे हेच जाणून घेणं खूप जास्त महत्वाचं आहे.